माता न तू वैरिणी ही फक्त म्हण आतापर्यंत ऐकायला मिळत होती, परंतु प्रत्यक्षात ती आता अनेक वेळा अनुभवायला मिळत आहे. आज दौंड तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. आज दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली गाव हादरले. वेशीवर असणाऱ्या इंदापूर तालुक्यातही खळबळ उडाली. स्वामी चिंचोली गावातील शिंदे वस्तीवर सकाळी सकाळी गर्दी झाली. त्याचं कारणही तसंच होतं. गावातील शिंदे वस्तीवर दुर्योधन बाबासाहेब मिंडे त्यांचे घर आहे. या घरी आज एकाच वेळी आईनेच 2 वर्षाच्या मुलीची व 1 वर्षाच्या मुलाची गळा दाबून हत्या केली. ती एवढ्यावरच थांबली नाही तर तिने पतीच्या मानेवर आणि डोक्यावरही वार केले. या घटनेत दुर्योधन बाबासाहेब मिंडे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर बारामतीतील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर 2 वर्षाची पियू मिंडे व 2 वर्षाचा शंभू मिंडे या दोघांचा यामध्ये मृत्यू झाला आहे. या दोघांचीही गळा दाबून हत्या करण्यात आली आहे. दुर्योधन यांची पत्नी कोमल मिंडे हिला पोलिसांनी ताब्यात घेतली असून अटक केली आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत.